आणि मला उचलली आणि कॉटन आणलं, क्लीन केला. पप्पा बोलते मरने दे इसको, मर जाएगी तो भी कुछ फरक नहीं पडता है.
कशाला रडते आता? मी आहे ना, आम्हाला माहिती आहे आम्ही चुकी केली, तिला पण माहिती आहे तिने चुकी केली.
हो.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या तिसऱ्या लव्ह स्टोरी पार्टमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, लास्टवाला दुसरा ब्लॉग म्हणजे लव्ह स्टोरी दुसरा ब्लॉग आम्ही शेअर केला होता तुमच्यासोबत. तर त्यामध्ये आपण तुम्हाला ना टार्गेट दिला होता का तुम्ही जर 2000 लाईक केलेत ना, तर तुम्ही जर एक दिवसामध्ये लाईक केला तर तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बघायला भेटेल तिसरा पार्ट. जर तुम्ही 2 दिवसात केला तर लगेच चौथ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी हे बघायला भेटेल.
हो हो
आणि जेवढा तुम्ही टाइम लावणार 2000 लाईक करण्यासाठी तेवढी तुम्हाला लेट व्हिडिओ बघायला भेटेल. जेव्हा आपण पहिला पार्ट शूट केला तेव्हा काहीतरी आम्ही 7 दिवसानंतर व्हिडिओ टाकली होती.
हो
तर खूप जण आपल्याला कमेंट करत होते का लवकर टाका लवकर टाका, म्हणून तुम्हाला आम्ही 2000 लाईकचा टार्गेट दिला होता. आणि मित्रांनो खरं सांगू, तुम्ही ना 2 दिवसात कंप्लीट केलं आहे, म्हणून ही व्हिडिओ तुम्हाला तिसऱ्या दिवशी बघायला भेटतोय. तर आता आपण तिसरा पार्ट शूट करतोय.
हो. हां, तर आपण कुठे थांबवलेला जेव्हा मी तुम्हाला सांगितलेलं की माझी मम्मी मला बोलत होती, बेटा तू मला काहीतरी लपवते माझ्याकडून, कारण मला असं वाटते की तू काहीतरी म्हणजे तुझं आता चेंजेस झालं आहे. मम्मी मला सारखी विचारायची की आशूचा फोन येतोय का, आता मी म्हणजे नाही येत, पण आम्ही दोघे बोलत होतो एकमेकांच्या.
मग आम्ही दोघे जण बोलत होतो आणि मी पण स्नेहाला सांगून ठेवलं, जर तुला मम्मीने जर विचारला का तू आशूसोबत बोलते का, तर सरळ तिला सांग का नाही, कारण अचानक यांचा दोघांचा मम्मीचा आणि पप्पांचा प्लॅन सुद्धा असू शकते. आपल्या म्हणजे आपल्याला बोलतात की मी तुमचं लग्न करून देईन, पण कदाचित नाही करून दिलं तर, म्हणून मी हिला असं सांगत होतो.
हो, म्हणजे यांना थोडीशी भीती वाटत होती की मम्मी तुझ्याशी इतकी फ्रेंडली आहे, पण तरी पण मम्मी पप्पांचा सपोर्ट करू शकते. तिला असं वाटत बाबा बरोबर आहे, काहीतरी म्हणजे मी चुकते असं तिला एक रिअलाईज होऊ शकते.
हां,
त्याच्या आधीच आपण तू एक काम कर, मम्मीशी बोलूच नको की आपण बोलतोय, मम्मीला लपव की मी आता बोलणारच नाही असं तसं. तर मी तसंच प्रिटेंड करत होते. पण एक दिवस काय झाला, माझी बहीण आहे ती सडनली लग्नानंतर पहिल्यांदा घरी आली आणि तिने, हां, मी माझ्यापेक्षा मी सर्वात लहान आहे, माझा भाऊ एक, माझी बहीण आहे आणि मी सर्वात लहान आहे.
हिच्यापेक्षा मोठी आहे.
तर तिने काय केला येऊन, म्हणजे मी तिला सगळं शेअर करायची, तिने येऊन सर्व भांडा फोडला.
हा, भांडा फोडला.
आणि माझे पप्पा त्या टायमिंगला घरातच होते आणि टेन्शनमध्येच होते, कारण ते आमच्या घरात असं चालूच होता हे मॅटर. तर तिला समजला आणि मम्मी माझी, मम्मीला पण समजला, म्हणजे ते दोघांना पण तिने येऊन सांगितला रूममध्ये. आणि मी माझी चाचीच्या घरी होती, जे मी तुम्हाला आधी सांगितलं, जी मला भरपूर प्रेम करायची, तिच्यासोबत मी बसलेली आणि यांच्यासोबत तिला माहिती होता. तर ती मला सारखी होती, बाबू प्लीज ऐसा मत कर, तू मम्मी को झूठ मत बोल, तू मम्मी को बता दे, मम्मी सब तेरा अच्छा करेगी, माँ है ना तेरे को इतना प्यार करती, तेरा बहुत अच्छा करेगी वो, तू मत ये कर.
हा,
मी म्हणजे नाही मम्मी, मला आशूने शपथ दिली आहे, नको, याही मला शपथ पण दिलेली.
शपथ सुद्धा दिली होती. आणि मी सांगितलं तू काहीच शेअर करू नको, आपण दोघे जण बोलतो ते, आपण एक दिवस बघू आणि पळूनच जाऊ म्हणून सांगितलेलं आहे.
हां. हो. हो हो
पळून म्हणजे कोर्ट मॅरेज लग्न करू म्हणून सांगितलेलं.
हो. तर यांनी मला असं सांगितलेलं. मग मी काय केलेलं माहिती आहे का, माझी एक फ्रेंड आहे ऑलरेडी, तिन्ही म्हणजे 3 कमीत कमी 10 दिवस झाले असतील तिचं लग्न केलेलं तिने, लव्ह मॅरेज, कोर्ट मॅरेज केलेलं तिने. तर मी माझी मम्मीला पण माहिती होता.
आणि ही गोष्ट नाही हिने मला सांगितलेलं का माझी मैत्रीण आहे, तिने असं असं कोर्ट मॅरेज केलंय.
केलाय. हां.
तर मी हिला काय सांगितलेलं, जेव्हा आपण म्हणजे आता प्लॅन करू आणि बस आम्ही प्लॅन करतोय, तर हिला काय सांगितलं, तुझे कपडे ना तुझ्या मैत्रीण, म्हणजे हिला मी आयडिया दिली का तुझे कपडे ना तिला थोडे थोडे कपडे दे आणि जर घरातले विचारलं, मम्मीने सुद्धा विचारलं तर तिला सांग का ती पळून गेली ना तिच्याजवळ कपडे नाही.
थोडे थोडे कपडे. हां. हां, आणि मम्मी ॲक्चुअली आम्ही तिला भेटायला पण गेलेलो जेव्हा ती पळून कुठेतरी राहत होती. आम्ही गेलो, माझी मम्मीला पण घेऊन गेली.
हा
माझी मम्मी कसं मुलींना भरपूर जीव लावते, तर तिला ती फिलिंग्स असतात की तिची मम्मी पप्पा बोलत नाही बिचारी, चल मी जाते, तिला थोडं बरं वाटेल. तर ती एकदम फ्रेंडली वागते. तर तिला एकदम हे झाला की अरे आंटी आली. तर मी तिला पण सांगितलं प्लीज मम्मीला सांगू नको असं असं मी करते. तर तिने पण मला समजवलं प्लीज असं नको करू, तुझी मम्मी खूप चांगली आहे.
हा.
ती पण हिंदीच होती. तिने मला सांगितलं प्लीज तू ऐसा मत कर, तेरी मम्मी बहुत अच्छी है, तेरी शादी कर देगी, तू थोड़ा वेट कर, क्यों तू मतलब उनके अगेंस्ट जा रही है. तो मैंने बोला नहीं, मेरे पापा बहुत स्ट्रिक्ट है, मेरी मम्मी ऐसा नहीं कर सकती है.
आणि त्याच वेळी हिच्या बहिणीने भांडा घरामध्ये फोडला होता.
घरामध्ये सांगितला. मग तिला पण मी सांगितलेलं ना मी असं असं केलं आहे, माझी फ्रेंड आहे ती, म्हणजे तिच्याकडे मी कपडे दिले, हिला सगळी गोष्टी शेअर केलेली.
हा.
हिने येऊन डायरेक्टली सांगितलं आणि मम्मी आली आणि मम्मी लपून लपून ती चाचीची ते वरच्या फ्लोअरवरती राहत होती ती आणि मी फोनवरती बोलत होती यांच्याशी. तर मम्मी डायरेक्टली आली समोर, बोलते बेटा किससे बात कर रही है?
हम्म.
तर मम्मीला ऑलरेडी सगळं माहिती पडलेलं की आमचा प्लॅन आहे. तर मी बोलले किससे नहीं मम्मी, ऐसे मैं बात कर रही हूँ फ्रेंड से.
हा.
मम्मी बोली तू आशू से बात कर रही है ना? तर मला आता वाटलं की मम्मीला काय आता इतके दिवस मी खोटं बोलते यांच्यामुळे, मला वाटलं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे म्हणून मम्मी मला बोलते. तर बोलते तू भाग के जाने वाली है ना, तूने मेरा ट्रस्ट तोड दिया ना. तर तेव्हा मला इतका वाईट वाटला की खरंच यार माझी मम्मी मला इतकं प्रेम करत होती इतके दिवस, ती मला सारखी बोलायची की बेटा मैं तेरा शादी करके दूंगी, तू गलत मत करना. आणि आज मी गलत स्टेप घेणार होते असं मला फील झाला.
हा, कारण मम्मीने हिला खूप समजून म्हणजे सांगत होती का मी तुझं लग्न करीन, आशू सोबतच लग्न करून देईन.
मग हो. हो.
आणि असं पण समजून सांगितलेलं ना, जर तू आज जर जाते ना घरातून, तुम्ही कोर्ट मॅरेज करताय पळून, तर म्हणजे पप्पा हिला आसरा नाही करणार घरामध्ये, असं सांगितलेलं ना.
हो, तिचं म्हणणं असं होतं की बेटा तू जरी पळून तू गेली असती, आता मला माहिती पडलं मी काहीतरी करेल, पण जर तू पळून गेली असती ना तर तुला घरात आसरा भेटला नसता.
हम्म.
लोकं तुझ्यासोबत सोबत माझ्याबद्दल पण त्यांनी हे विचार केला, कशी आई आहे, मुलीला सपोर्ट करते आणि मुली गेली ना सोडून, बरोबर हिला हे केलं, हिचा ट्रस्ट तोडला.
हम्म.
मग त्या गोष्टी तिने मला शेअर केलं. म्हणजे ते चाचीच्या रूममध्येच आमचं हे सगळं होत होता. मग मी चाचीला बोलले की आता काय, तर चाची बोलते जान दो दीदी, अभी इसको कुछ बोलो मत, म्हणजे माझी मम्मीला समजवायला लागले.
हा.
तर मम्मी तू घर पे चल, पापा को भी मालूम अभी बहुत टेन्शन में. तर मम्मी मग मला घरी घेऊन गेली. तर ती माझी बहीण आणि पप्पांनी पहिले तर मला दोन कानाखाली वाजवली आणि माझी मम्मीला बोलले अभी क्या बोल, इसको क्या करने का है, भाग के जाने का है क्या? तर माझी मम्मी बोली हाँ मैं शादी करके देगी, भाग के नहीं जाएगी वो, मैं खुद घर पे.
हम्म.
तर पप्पांनी मम्मीला पण 2-3 कानाखाली वाजवले आणि मम्मी भरपूर रडायला लागली. तर मला राग आला आणि माझ्या घरातूनच एक फॅमिली मेंबर आहे माझी, तिने मला आयडिया दिलेली हे जे कट्स करायचे.
हे जे आपल्याला भरपूर जण आता म्हणजे आम्ही कसं कुकिंगच्या व्हिडिओज बनवतो, स्नेहाज होमली फूडली आम्ही चालवतोय, तुम्हाला तर माहिती आहे.
कुकिंग.
आणि खूप जण आपल्याकडनं जेवण ऑर्डर करतात. तर आम्ही कसं रेसिपी शूट करतो ना, तर रेसिपी शूट करता करता कसं स्नेहाच्या हातावरती हे कट्स आहेत ना ते दिसतात.
माझ्या हाताचे जे कट्स आहे ते दिसतात. हो.
तर खूप जण कमेंट्स करतात की काय झालं, काय असं केलं तुम्ही. तर काही जणांनी आमची टिंगल पण केली, म्हणजे मजाक मस्ती केली. ते सगळे प्रेमाचे गुण आहेत, प्रेमाचे निशा, प्रेम आहे ते.
प्रेम प्रेम प्रकरण आहे, ऑलरेडी आहे ते आहे. आम्ही काही रिस्पॉन्स नाही दिला.
हां,
पण मला हे होतं की आपण कधीतरी यूट्यूब फॅमिलीला सांगणार आणि ते आपली फिलिंग समजून घेणार.
आणि आज आम्ही ते सांगतोय.
हो, तर मी जसं तुम्हाला सांगितलं माझ्या घरातूनच फॅमिली, मला त्यांचं काही नाव इथे घ्यायचंच नाही आहे. माझे अगेन्स्ट होते, म्हणजे त्यांना असं वाटायचं ही पळूनच जायला पाहिजे, म्हणजे मुद्दामून मला ना हां, तू जा, म्हणजे पळूनच जा.
एक प्रकारे म्हणजे मागेच लागले होते का तू जा, आशू बोल रहे ना, तू जा, तू जा,
हां, जा तू जा, घर से जा. म्हणजे त्यांना माहिती होता की जर एकदा मी पळून गेली तर मला माझे पप्पा काही घरी घेणार नाही आणि माझं नाव पण खराब होईल, पप्पा मम्मीचं पण खराब होईल.
घरी घेणार नाही रिटर्न.
पण मला समजवायला पाहिजे होतं ॲक्च्युली मला वाटते. आणि मी तुझ्या जागेवरती असती तर मी सुसाईड केला असता. मला एवढं काय काय माइंडमध्ये टाकला आणि कमी म्हणजे तो एज असा असते ना, आपल्याला जे कोण सांगते आणि आपण प्रेम करत असतो त्या व्यक्तीवर, तर आपल्याला पण वाटतं यार खरं असं बोलते बरोबर आहे.
कमी यायचं.
तर मला राग आला आणि मला आयडिया पण दिलेली कसा करायचा. मी पप्पांसमोरच असं वार केलं आणि नुसता ब्लिडिंग ब्लिडिंग ब्लिडिंग. माझे पप्पा धक्का होऊन म्हणजे असं खाली पडले. मम्मीला पण चक्कर आल्यासारखी झाली की हे काय करते, म्हणजे काहीही करेल त्यांना असं वाटलं. मग मम्मीने ना उठली आणि मला उचलली आणि कॉटन आणलं, क्लीन केला. पप्पा बोलते मरने दे इसको, मर जाएगी तो भी कुछ फरक नहीं पडता है. सॉरी हां. <laughs> मग असं बोल.
कसं तू ये नको आता, काय आहे आता पप्पा, आता बघ सगळं झालंय ते चांगलं झालंय. इमोशनल आता मला माहिती आहे तू कशाला रडते आता, मी आहे ना. आता पप्पा पण येतात घरी आणि इमोशनल झाली, कारण असं नाही का स्नेहाचं मम्मीवरतीच प्रेम नाही तर पप्पांवरती पण खूप प्रेम आहे आणि पप्पांचंही स्नेहावरती खूप प्रेम आहे. पण ते कसं आहे माहिती आहे ना, आम्हाला माहिती आहे आम्ही चुकी केली, तिला पण माहिती आहे तिने चुकी केली.
हो.
कारण कसं आहे म्हणजे प्रत्येकाच्या आईवडिलाला वाईट वाटणारच. कारण आज आमची सानू आहे, तिला आम्ही लहानाची मोठी करतोय आणि ती आपल्या अगेन्स्ट जाणार तर आम्हाला पण वाईट वाटणार. पण कधी कधी ना बोलतात ना, म्हणजे आपले जे मोठे असतात आई वडील, त्यांना पण समजून घ्यायला पाहिजे. जर त्यावेळी समजून घेतलं असतं तर असं झालं नसतं.
हो, कारण जेव्हा आमचं आता मी बघते ना, प्रत्येकजण लव करतात आणि लग्न लावून देतात.
हां,
तुम्ही पण बघितलं ना, आपल्या इथे पण खूप.
आता आपला जो आगरी समाज आहे ना, पहिले म्हणजे असं बोलायचे का इथे लव्ह मॅरेज नाही करत, हे नाही. हल्ली समजलं नाही का डायरेक्ट लग्न लावून देतात.
मग काय झालं, पप्पा मला बोलले मरेगी तो भी चलेगा पर तेरे को जो करना है कर, आज के बाद मेरे को तेरे से बात भी नहीं करनी है.
पण पप्पांचा भरपूर प्रेम आहे हिच्यावरती.
हां, भरपूर प्रेम आहे.
आज पण जर फोन केला, मेरे बाबू क्या कर रही है, खाना खाया की नाही बाबू, असं असं.
बाबू करूनच बोलतात. हो. आणि त्याच्यानंतर मग मी पप्पा उठले आणि बोलले ठीक आहे तेरे को जो, आणि पप्पा भरपूर स्ट्रेस घ्यायला लागले की आता ही अशी करते, ऐकत नाही. आणि मला लास्ट टाइम पूछ रहा हूँ तेरे को क्या करना है. तर मला असं वाटलं की पटकन पप्पा मला हे करतील की चल ठीक आहे बाबा, माझी मुलगी आहे, इतका इतका हे मी मुद्दामून केलेला की ते समजतील.
हम्म. हं.
आपला डोकं असतं ना की आपण लहानपणी काहीतरी बाहुली पाहिजे तर आपण मुद्दामून रडून दाखवतो, काहीतरी करतो.
आणि आणि हिच्यासोबत जे व्यक्ती होते ना ते त्यांना माहिती होता, हिला जर सांगितलं ना जीव दे तरी जीव देईल, कारण त्यांना तेच पाहिजे होतं, तेच पाहिजे होतं.
देईन 100% होता. हा, तेच पाहिजे होतं की मी काहीतरी करावा म्हणून.
हा.
मग नंतर माझ्या पप्पांना मिले, मम्मी बोले बेटा तेरे को जो लगता है तू बोल, मैं अभी भी तेरे साथ में हूँ. पापा ने मेरे को छोड़ा तो भी चलेगा पर तेरी खुशी मेरे लिए बहुत मॅटर करती है. तर मी बोलले आता मी मग मम्मीचं पण तोंड बघितलं की मम्मीला मी कायमची बोलत आले, आता मी पळून पण जाणार त्या मुलासोबत, मम्मी लग्न करून द्यायला रेडी आहे.
हम्म.
तर मी मम्मीला हां बोलले, ठीक आहे पप्पा मैं करूंगी. आणि पप्पा माझे भरपूर रडायला लागले असं डोक्यावरती हात ठेवून. मग मला ते एकदम वाईट वाटायला लागला. मम्मी बोलते बेटा तू जा ऊपर रूम में जा, तू आराम कर, तू टेंशन मत ले, कल के कल तेरा मैं कोर्ट मॅरेज कराऊंगी आशू के साथ में.
आणि आणि त्याच दिवशी मम्मीने मला फोन केला. मम्मीने म्हणजे हिच्याच फोनवरती फोन केला मला, आशू कहाँ पे है, बोलते क्या करने वाले थे. मी घाबरलो, कारण मी स्नेहाला सांगितलेला का तू सांगू नको घरामध्ये. मुझे न मम्मीने मला सांगितलं मुझे सब कुछ पता चला है, अभी झूठ बोल के कुछ फायदा नहीं, तुम लोग भाग के जाने वाले थे ना, आपको शादी करनी है ना, तो ठीक है कल आ जाओ, मैं कल शादी करके देती हूँ.
हां,
मी एकदम घाबरलो, बरं अशी कशी डायरेक्टली बोलते, एवढे दिवस नाही नाही.
म्हणजे असं काय झालं, स्नेहाशी पण बोलणं नाही झाला त्यांना.
हां, स्नेहाशी माझं बोलणं नाही झालं ना, अशी कशी मम्मी बोलते. आणि मला थोडीशी मनामध्ये थोडीशी भीती पण वाटत होती का मला उद्याच्या उद्या बोलवतात, लग्न करून देतात, काय म्हणजे वेगळा तर प्रकार नाही ना होणार. तरी पण मला ना जास्त ट्रस्ट कोणावरती होता, स्नेहावरती. मम्मीला मी फक्त एकच सांगितलं, ठीक है मम्मी मैं आ जाऊंगा कल, मैं कोर्ट मैरिज करूंगा, पर मुझे आने से पहले मुझे पहले एक बार स्नेहा से बात करनी है.
हो. हो. <chuckles> तर हां, मग याई मग माझ्याशी बोलले, मग मी पण बोलले की आता मम्मीनी सगळं सगळं झालेलं आहे, पप्पा माझ्याशी बोलत नाही, ते काय आज ना उद्या माझ्याशी बोलतील, मला 100% माहिती होता.
तर मग बोल बोल. हम्म.
आणि मग मी मम्मी आपल्याला सपोर्ट करते, तुम्ही उद्या या आणि आपण कोर्टमध्ये जाऊ आणि तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, काहीच नाही होणार, मी आहे, एवढं मी ह्यांना बोलले.
हां. मग नंतर मम्मीशी बोलणं झाल्यावरती मग नंतर मला पण टेन्शन आलं का अर्जंट मी पण माझ्या घरात कसं काय सांगू का उद्या मला कोर्ट मॅरेज करायचं आहे. तर मग आता कसं आहे, आता झालंय ते आता करायचंच आहे ठरलेला होता. तर मग मी डायरेक्टली घरातलं मध्ये पण सांगितलेलं का बघा तुम्हाला जमत असेल तर सांगा, कारण त्यांच्या घरातून तर होकार आलेला आहे.
हो.
आणि मग नंतर उद्या जर मी कोर्ट मॅरेज केला तर असं नका म्हणाला का म्हणजे गावकीला नंतर सांगा, कारण मला ऑलरेडी माहिती होतं घरातले कसे आहेत आणि माझ्यासोबत कोण आहे हे सुद्धा माहिती होतं. का नंतर बोलले नाही पाहिजे का माझ्या पोरांनी बोला नाही तर माझ्या भावाने असा केला, पळून लग्न केला, आम्हाला नाही सांगितलं. तर हे सगळं मी क्लिअर केलं होतं. मग आपला कुठल्या बँड्राला पण गेलो होतं ना कोर्ट, दुसरा दिवस होता, दुसरा सकाळी लवकर उठून.
बँड्राला हायकोर्टला आम्ही गेलो. मग सकाळी लवकर 7ला मम्मीने बोललं या म्हणून आपण लवकर जाऊया. आणि ते मम्मीला काय वाटलं माहिती आहे का, 3 महिन्याचं जे प्रोसेस असते ते लागणं टाईम लागेल, यांना सगळे डॉक्युमेंट्स आणायला सांगितले. आणि मी, मम्मी, मी आणि माझी एक चाची म्हणजे मम्मीची काकी आहे ती एजेड आहेत, ते आले. तर एक अंकल पण आहेत आमच्या चॉलमधले, खरंच त्या टायमिंगला त्याही पण एक बोलतात ना मोठी भूमिका निभावली, कारण ते माझी मम्मीला सपोर्ट केला त्याही एक भाऊ म्हणून समजा, कारण त्यांना वाटत होतं की आता हिचे पप्पा नाही जात, आम्ही तिला सपोर्ट करतो. आणि अजून एक दादा होते, त्या एक्सपायर झाले, खूप वाईट वाटते मला, पण ते पण आलेले त्यांचे डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन.
हा,
मग आम्ही सगळे गेलो आणि हे एकटेच आले. मग तिथून
मग मी एकटा आलो आणि मग दुसऱ्या दिवशी, म्हणजे दुसऱ्या दिवशीची गोष्ट आहे हां, कोर्ट मॅरेजला आम्हाला इथे बँड्रावरती बोलवला. मग आम्ही गेलो, मम्मी नुसती धावपळ करत पल,
की मम्मी पूर्ण धावपळ की काही पण करून माझी मुलीचं लग्न झालंच पाहिजे, कारण खूप काय आम्ही बघितलं या 2 महिन्यात, तर काही पण करून झालं पाहिजे. मग पटापट तिने पैसे, तर तो बोलला की 3 महिने लागतील तुम्हाला, पैसे नाही लागणार, 1 रुपया पण लागणार, 3 महिन्याचा टाईम असते, सरकारकडून हे येते ऑर्डर, तेव्हा ते तुम्हाला मग पुन्हा हे पेपर्स मिळतील.
मग वकिलाजवळ आम्हाला बसवले, मग पटापट बसवलं, ऑर्डर येते. हां
तर मम्मी बोलली 3 महिने असा, म्हणजे मम्मीला ॲक्च्युली तसंच वाटलेला. मग नंतर मी बोलले मम्मी 3 महिन्यामध्ये मला नाही वाटत की पप्पा मला 3 महिने घरात चांगले राहून देतील, कारण त्यांचा कसं भरपूर जीव आहे आणि मी असं करून त्यांच्यासमोर राहते कोर्ट मॅरेज करून, तर मला नाही माहीत की ते मला कसं ट्रीट करतील, काय करतील. आणि मला बघवणार नाही ते की पप्पा माझ्याशी बरोबर बोलत नाही, रडत राहतील.
हां,
मग मी भरपूर रिक्वेस्ट केली, मम्मी नहीं कुछ भी करके कम से कम 2-3 दिन, 5 दिन, 10 दिन जितने लगते उसमें कर दे, 3 महीना मैं नहीं रुक सकती पापा के सामने. तर मम्मीला पण वाटला. मग वकील बोलले 10,000 रुपये द्या, आत्ताच्या आता सगळं करून देते.
आत्ताच्या आत्ता सर्व पेपर करून देतो.
तर माझी मम्मीनी पैसे दिले आणि आत्ता करा लगेच फोटो बिटो, ते पासपोर्ट फोटो पण मी माझं घेऊन नव्हते गेले, जसं आहे तसं तो बोला द्या तुम्ही पैसे दिल्यावरती मग ते करतातच.
जसं मग 10,000 रुपये घेतले तेही, मम्मीने 10,000 रुपये भरले.
मग हो.
मग नंतर आमचे काही साईन होते पेपरवरती, ते साईन वगैरे घेतले आणि मग तिथूनशी एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आम्हाला लग्न लावण्यासाठी घेऊन गेलं.
सगळ्यांचे विटनेस घेऊन गेले लग्नासाठी.
तर आमच्यासोबत एक वकील होता, तिथं पण एक जोक झाला.
हां.
मी जसा बसलो ना तेव्हा डायरेक्ट पंडितने विचारलं, म्हणजे दुसरा शादी आहे ना आपका?
ते हां. हो.
मी त्याच्याकडे बघतच राहिलो, दुसरा असं का बोलतोय पंडित?
सगळे बघायला लागले की असं का बोलतोय हा?
मी एकदम शॉक झालो, दुसरा शादी आहे. मी बोललो डोका बिका फिरलाय का? मी एकदम प्युअर मराठी बोलायचो, आगरी, तुझा डोका बिका फिरलाय का?
हो, हो, हो.
बोलते. मग नंतर मम्मी बोलली, बोलते क्या हुआ? मग नंतर त्या पंडितनी सांगितलं, सामने बोलते वकील बैठे ना तो उनके सामने ये सब कुछ बोलना पड़ा.
बोलना पडता है.
दूसरा शादी है क्या पहला शादी है, इधर एक शादी नहीं हो रही है.
हो, आणि कसं आपलं कसं थोडंसं गॅप पण होता ना, एज गॅप पण होता.
गॅप पण होता, हा एज गॅप होता.
मी थोडी लहान आणि मी तेव्हा एकदमच लहान. आत्ता जरी लग्न झालेलं तेव्हा पण मला बोलायचे तू कॉलेजला आहे, तेव्हा तर मी किती लहान दिसत होते. विचार कर, त्यांना वाटत होता की मुलगी खूप कमी एज आहे, मुलगा थोडा एज आहे, असं त्यांना वाटत असेल. पण तरी यांची पण काही एवढी एज नाही आहे, 6-7 वर्षाचाच आमचा गॅप आहे.
हा,
मग नंतर मग आमचे फोटो बिटो काढले, मस्त सगळं लग्न वगैरे झाला.
लग्न बिग्न झाला.
तरी मी हसते, मला काय म्हणजे बोलते हेच नव्हता, म्हणजे नादान होतो.
ऍक्च्युली ना आम्ही नादान होतो, मेन म्हणजे नादान होतो.
हो.
आणि मग लग्न विग्न झालं आमचा. मी बोलले तुमचं आता दोघांचं लग्न झालंय आणि आत्ता मी रिसेप्शन ठेवणार आहे, माझे सर्व नातेवाईकांना मी बोलवणार आहे. एकटीने किती हँडल केला.
हो, आम्ही असं कोर्टमधून बाहेर आलो आणि मम्मी बोलली बेटा आता तुमचं दोघांचं लग्न झालं आहे, आता तुम्ही दोघांनी इतका मोठा स्टेप घेतलेला आहे तर तुम्ही सोबतच राहायचं आहे. किती काय झालं ना माझं नाव खराब करायचं नाही, कारण मी खूप काही त्रास सहन केलेला आहे. जर तुम्ही काही चुकीचा केला, यांना भरपूर समजवत होती मम्मी, बेटा मेरी बेटी को मैं बहुत प्यार करती हूँ, इसको कभी दुख मत देना, नका तिला भरपूर प्रेम द्या आणि चांगले राहा, मी उद्याच्या उद्या तुमचा रिसेप्शन करणार, धूमधडाकेनी करणार.
हा, मला भरपूर सांगितलं. रिसेप्शन करतो.
ह्यांना मम्मीने एक आश्वासन दिला आणि हे पण खुश की ठीक आहे मम्मी मी उद्या येईन म्हणून.
हा. आम्ही दोघे जण एवढे खुश होतो ना की आमचं दोघांचं फायनली लग्न झालं होतं, कोर्ट मॅरेज.
हो.
आणि दुसऱ्या दिवशी होतं रिसेप्शन.
हो.
मग स्नेहाला मग मी तिथे मम्मीजवळच सोडले आणि मी तिथून घरी गेलो आणि स्नेहा तिच्या घरी गेली.
हो, आणि मी जे घरी गेली सगळ्यांना माहिती पडलं, बोंबाबोंब होते ना की हिने असा केला, तिची मुलीने असा केला, सगळे लोक बघायला येतात, काय रे तुम्ही कोर्ट मॅरेज केला. आणि पहिल्यांदा असा एक केस झालेला म्हणजे आमच्या पूर्ण एरियामध्ये की जिच्या आईने पोरीला घेऊन जाऊन लग्न लावून दिलाय, तर एक तो बोलतो ना व्हायरल होत होता ते टॉपिकसारखा. पण त्या टायमिंगला सोशल नेटवर्किंग काहीच नव्हता असा, नाहीतर ते बोलतात ना हे पण आले असते मीडियावाले, खरंच आले असते.
हा, <laughs> मीडियावाले.
तर सगळे येतात आणि मला वेगळंच फील होते. आणि माझी मम्मी बोलते हल्दी लागणार माझी मुलीला, सगळं करूया बोलते. आणि माझे पप्पा बापरे इतकं टेन्शन घेऊन वरती बसलेले, माझे चप्पल टाकतात खाली, कपडे फेकतात आणि जे मी रोज वगैरे ते झाडं वगैरे लावले सगळे वरून खाली फेकतात आणि मला बोलतात मर गई मेरे मर गई. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी की असं का बोलतात. प्रत्येकाला वाटते ना की हे काय आता तुम्ही केला तर केला, पण त्यांना किती त्रास होते. तर मी तरी पण पप्पाकडे गेली, म्हणजे मेरे को तेरा मुंह नहीं देखने का, जा इधर से, मला हाकलून दिली. आणि मला वाईट पण वाटत होता, पण एक लग्न झालं त्याचा एक एक्साइटमेंट होता, दोन्ही इमोशन्स मिक्स होत होते. मग नंतर मला मेहंदी लावायला जे ताईनी माझी मेकअप केली लग्नाला ती येणार होती, ती गुजराती होती ताई, ती आली, मला भरपूर मेहंदी बिंदी काढते. पप्पा तेच दिवसभर त्यांचं तेच चालू होता. मग भरपूर शिवे वगैरे द्यायला लागले. मग पप्पा कसं ड्रिंक केली त्या दिवशी रात्री पप्पाने, भरपूर बोलायला लागले, भरपूर बोलायला लागले आणि मला भरपूर ऐकवत होते.
आणि त्याच दिवशी मला पण फोन करायचे, त्या दिवशी मला पण फोन, कारण ड्रिंक भरपूर केली होती आणि मला पण फोन करायचे, मेरी बेटी से आया शादी हो गई, मेरी बेटी को कुछ होना नहीं चाहिए.
कैसी बेटी है. हो.
तर खूप मला पण म्हणजे फोन करून सांगत होते, बेटा हम लोग बहुत प्यार करते उससे, असं तसं भरपूर सांगत होते.
आणि मला शिव्या देत होते, म्हणजे वरून मला हे करत होते की मी आता पण त्यांना हे नव्हतं समजत की मुलीने आता कोर्ट मॅरेज केलंय बाबा, आता पण त्यांना ते त्रास होत होता. ॲक्च्युली कोणाला पण होईल, पण ते आपण लहान असल्यामुळे ते बोलतात ना, लहान म्हणजे आपण प्रेम केला त्याच्या पुढे काहीच दिसत नव्हतं असं झालेलं. मग ते नुसते रडत होते आणि सगळे बोलते राहू दे, रडू दे त्यांना, 2-3 तासात गप्प बसतील.
हा,
मग हळू जेवले पण नव्हते ते.
असं नाही का आम्हाला, आणि आम्हाला असं पण नाही का वाटत का आम्ही चुकी नव्हती केली. आम्ही बोलतो ना, आम्ही 100% आम्ही चुकी केली होती.
फील होतंय, हो चुकी केली आहे, हो हो
आम्ही असं नाही बोलत का आम्ही चुकलो नाही, याच्यामध्ये आम्ही 100% चुकलो होतो. पण आम्ही तेवढाच एकमेकांवरती प्रेम सुद्धा करत होतो का जेणेकरून आम्ही एक दुसऱ्याशिवाय राहू नाही शकत.
हो.
भले स्नेहाने जरी त्या टायमिंगला दुसऱ्याशी लग्न केलं असता तर ती त्याच्यासोबत सुखी नसती राहिली, आणि मी जर दुसऱ्या पोरीसोबत लग्न केलं असता तर मी नसतो सुखी राहिलो असतो.
आणि
आम्ही दोघेजण एकमेकामध्ये सुखी राहणार आहोत हे आम्हाला 100% माहिती होतं.
हो. आणि त्याचबरोबर आपण ज्याच्याशी लग्न केलं तर त्यांची पण लाईफ आपण कुठे ना कुठे हे करत होतो, त्यांना अंधारात ठेवून, कारण त्यांना माहिती नाही आपल्यासोबत काय झालंय.
हा,
असं खूप सारे केसेस होतात की आपण लव्ह करतो आणि लग्न लावून देतात त्या मुलाला, बिचारे त्याची काही चुकी नसताना किंवा मुलीची चुकी नसताना त्यांना ते बघावं लागते.
बघा.
मग आपण इग्नोर करणार त्याला, त्याची लाईफ का खराब करायची, यांना असं वाटायचा.
हा
तर मग रात्र निघून गेली, पप्पा झोपले, बिचारे जेवले पण नव्हते 2 दिवस पण जेवले होते. मी ही जो पण घरातून जाणार नाही, मी असा विचार करणार की कधी जाणार आणि कधी मी मनाला हे करू आणि असा विचार करू की मेली म्हणून आमच्यासाठी, असं ते फील करत होते. तर रडत रडत झोपले आणि सकाळ झाली आणि मम्मी बोलते आज हल्दी, म्हणजे आमचे म्हणजे मम्मीचा असा होता, जरी मी पोरीचं कोर्ट करून आली ना तर सगळ्यांना बोलून तिने जाऊन सगळ्यांचे घरोघरी घरोघरी की माझी मुलीची हल्दी करायची आहे, सगळ्यांना जमा करून आणलं तिने.
हा.
मी बोलते मम्मी प्लीज मत कर मत कर. मला मला एक कुठे ना कुठे गिल्टी फील होतं की लोकं काय विचार करतील यार, काय हिने कोर्ट मॅरेज केलं आहे, थोडी लाज वाटेल. ॲक्च्युली सगळंच बोलत होते लोकं, तोंडावरती बोलत नसतील तरी बाहेर जाऊन सगळं ऐकायला येत होतं की असं बोलतात तसं बोलतात. मला माझी फ्रेंड येऊन बोलते, अरे तुझ्याबद्दल असं बोलतात, कैसी बेटी है, Love marriage करके कोर्ट मॅरेज करके आई है और इधर ही है, इसको बिलकुल शरम नहीं आ रही.
हम्म.
आणि मला ते फील होत होता की मी काय, मी नुसती सगळे हळद लावायला भरपूर लोकं जमले, भरपूर, म्हणजे असं वाटत होतं की लग्नच केलं आहे मम्मीनी माझा. सगळे हळद लावतात आणि मग सगळे रडायला लागले, आम्ही जोरात जोरात रडायला लागलो. मग मी पप्पांना हाक मारते तरी माझ्याशी बोलत नाही, की सगळे बोलते बेटा तू पापा से बात कर ले, अभी तो हो गया, अभी मान जाएंगे.
हम्म.
नाही नाही ऐकणार ते. मग नंतर संध्याकाळी मग माझा मेकअप बिकअप करायला ती ताई आली, परत भरपूर जोरात जोरात असं रडत होते ना, सगळ्यांना आवाज येत होता एकदम जोरात जोरात बोलतो ना असं रडतो आपण, भरपूर रडत होते.
करता.
मग नंतर माझा मेकअप वगैरे केला, यांचा फोन आला, मी बोलले तुम्ही या, भरपूर लेट होत होता यांना. मी यांना फोन केला तुम्ही येतात.
तू कशाला ते आता
वाईट वाटते आता ते पण विचार करतील ना, कोण पण आहे ना, आपली मुली जर आपल्यासमोर असं करते तर वाईट वाटते, पण त्या टायमिंगला अक्कल नव्हती ना आपल्याला पण, नाहीतर आपण त्यांना कन्व्हिन्स केला बरोबर ना.
केलं असतं,
तुम्ही पण समजवलं असतं की पप्पा मी स्नेहाशीच करेल, तुम्हाला जेवढा टाइम घ्यायचा घ्या.
पण आज ते खुश आहेत ना.
आज खुश आहेत, पण आठवण आल्यावरती रडायला येते ना, मला भरपूर येते, कारण ते समोर येते ना डोळ्याचे आता माझे.
नको रडू. आज ते एवढे खुश आहेत ना का माझी पोर आता बोलतात, मुझे मालूम था मेरी लड़की बहुत होशियार है, मेरी लड़की बहुत होशियार है, सब कुछ.
हो, पहले से ही है. और आणि असं पण बोलतात मेरा दामाद हिरा आहे. आता सगळ्यांसमोर तसंच बोलतात.
<laughs>
ते जे दिवस निघून गेले ते आठवण केली तर रडायला येतोय.
पण हे पण आम्ही बोलू शकतो, हे सर्व ना देवाचं लिहिलेलं होतं आम्हाला दोघांना, म्हणजे बोलतात ना
हो, ॲक्च्युली महादेवानीच लिहिलेला होता, कारण मी लहानपणीपासून खूप सोमवारचे उपवास करायची, प्लस महादेवांना भरपूर मानायची. तर कुठे ना कुठे बोलतात ना, आपण उपवास केला की महादेवच आपल्याला जोडीदार मिळून देतात. तर मला कुठे ना कुठे महादेवांच्याच रूपामध्ये हे भेटलेले आहेत. बोलतात ना, 16 सोमवार केला की नवरा चांगला भेटतोय, तर त्याचंच फळ आहे. स्टार्टिंगला आम्ही खूप स्ट्रगल केला आहे, म्हणजे भरपूर भांडलो आम्ही.
भरपूर भरपूर भरपूर.
ते तुम्हाला पुढे आम्ही शेअर करणार की काय काय झालेला.
आणि आत्ताच्या याच्यामध्ये ब्लॉगमध्ये ना तुम्हाला आम्ही ना अल्बम पण दाखवणार होतो, पण ऑलरेडी आता व्हिडिओ मोठा झाला असेल.
हो.
तर हे बघा, आम्ही ना अल्बम पण शोधून काढलेला आहे आमच्या लग्नाचा.
हो.
तर आम्ही हा अल्बम बघून एवढे हसलो ना, एकदम फनी फोटो आहेत.
हो, कारण त्या टायमिंगला आम्ही ॲक्च्युली नॉर्मल डेजमध्ये खूप चांगले दिसायचो, पण जेव्हा माझा तो मेकअप केलेला आणि यांनी पूर्ण फुल शेविंग करून आलेले, तर खूप वियर्ड वाटत होतं.
हा हा बरोबर. <laughs>
आणि तो बोलतात ना काहीतरी वेगळंच होता तो, अचानक सगळं झालेला.
तर आता व्हिडिओ ना खूप मोठा होतोय, त्याच्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये हा आमच्या लग्नाचा अल्बम नाही दाखवत, आम्ही ना नेक्स्ट पार्टमध्ये दाखवू ना स्नेहा.
हो. आणि तुम्ही विचार करा, माझी मम्मीनी कोर्ट मॅरेज तर केलंच केलं, त्याचबरोबर तिने हे सगळं अरेंज केलं.
अल्बम हा अरेंज केलाय.
मी बोलले मम्मी काय नाही नाही नाही, बस सब रहना चाहिए, तेरा शादी धूमधाम से बोला था मैंने, तो धूमधाम सगळं <laughs> केलं.
बँड वगैरे सर्व नाच दिसत होते रिसेप्शनला. तर हे सर्व फोटो तुम्हाला आम्ही ना नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत.
खरंच. हो.
आणि जसं आपण दुसरा लव्ह स्टोरी पार्ट तुम्हाला दाखवला, त्याच्यामध्ये आम्ही टार्गेट दिला होता 2000 लाईकचा, तर या व्हिडिओचा टार्गेट असणार 2500. तर प्लीज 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 पटकन पटकन म्हणजे लवकरात लवकर 2500 लाईक कंप्लीट करा. लगेच आम्ही हा ब्लॉग टाकून त्याच्यामध्ये ना अल्बम शेअर करू.
हां, पुन्हा आपण अल्बम शेअर करूया आणि लग्नानंतर मग आम्ही कसं काय काय झालं ते पण शेअर करूया.
हां, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.